नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
मावळ तालुक्यातील बारावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रांवर वेळेत आणि विनासायास पोहोचता यावे यासाठी आमदार सुनील शेळके यांच्या पुढाकाराने मावळ डेव्हलपमेंट फाउंडेशनच्या वतीने मोफत वाहतूक सेवा करण्यात आली आहे. हा उपक्रम सन 2016-17 पासून सुरू असून यंदा नवव्या वर्षात पदार्पण करत आहे. यंदाच्या परीक्षेसाठी 2500हून अधिक विद्यार्थ्यांना या सेवेचा लाभ मिळणार आहे. मावळ तालुक्यातील आंदर मावळ, पवन मावळ आणि नाणे मावळ या भागातील तळेगाव दाभाडे, लोणावळा, पवनानगर, कामशेत, वडगाव, कान्हे, कार्ला, शिवणे, उरसे, थोरण, डोणे, जांभवली, कांबरे, चिखलसे, निगडे, आंबळे, खांडी आदी 46 गावांमधील विद्यार्थ्यांसाठी परीक्षा केंद्रांवर जाण्या येण्यासाठी मोफत प्रवास व्यवस्था करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या इयत्ता 12वीच्या परीक्षेला मावळ तालुक्यातील 5 परीक्षा केंद्रांवर एकूण 4582 विद्यार्थी बसणार आहेत. या विद्यार्थ्यांसाठी मोफत वाहतूक सेवा उपयुक्त ठरणार आहे. परीक्षा केंद्रे आणि त्यातील विद्यार्थी संख्या पुढीलप्रमाणे: इंद्रायणी कॉलेज तळेगाव दाभाडे 2095 विद्यार्थी, DP Mehta कनिष्ठ महाविद्यालय लोणावळा 1450 विद्यार्थी, पवना ज्युनियर कॉलेज पवनानगर 370 विद्यार्थी, पंडित नेहरू माध्यमिक विद्यालय कामशेत 485 विद्यार्थी, शिवाजी विद्यालय देहू रोड 338 विद्यार्थी. मावळ तालुक्यातील अनेक विद्यार्थी दुर्गम भागांतून येतात. परीक्षेच्या काळात महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या ST बस सेवा मर्यादित असल्याने तसेच अवैध प्रवासी वाहतुकीच्या समस्येमुळे विद्यार्थ्यांना वेळेत परीक्षा केंद्रांवर पोहोचणे कठीण होते. ही गरज लक्षात घेऊन आमदार सुनील शेळके यांनी पुढाकार घेतला आणि घर ते परीक्षा केंद्र मोफत प्रवास सेवा सुरू केली. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रांवर वेळेत पोहोचता येईल आणि परीक्षा संपल्यानंतर घरी परतणे सोयीचे होईल. गेल्या 9 वर्षांपासून चालू असलेल्या या सेवेमुळे पालक आणि विद्यार्थी समाधान व्यक्त करत आहेत. या उपक्रमामुळे तालुक्यातील ग्रामीण आणि दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना मोठी मदत मिळत आहे. मागील वर्षीप्रमाणे यंदाही या सुविधेचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थ्यांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. विद्यार्थ्यांसाठी ही मोफत सेवा उपयुक्त ठरणार असून या उपक्रमामुळे परीक्षेच्या काळात विद्यार्थ्यांना मानसिक शांती मिळेल आणि परीक्षेवर अधिक लक्ष केंद्रित करता येईल. यावेळी बोलताना आमदार सुनील शेळके म्हणाले, विद्यार्थ्यांचे भवितव्य घडवण्यासाठी शिक्षणासोबतच त्यांना आवश्यक सुविधा मिळणे गरजेचे आहे.
ही मोफत वाहतूक सेवा विद्यार्थ्यांच्या हितासाठी सुरू केली असून भविष्यातही ती सुरू राहील.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.